हिंगोलीत संडे ऑन सायकल राष्ट्रीय मिशनची सुरुवात. क्रीडा युवक सेवा संचालनालय पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व हिंगोली सायकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने संडे ऑन सायकल उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. उद्घाटन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश मारावर, तालुका क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, छत्रपती पुरस्कार विजेते बंकट यादव, सायकल असोसिएशन सचिव शिवाजीराव इंगोले, स्विस सीबीएसई स्कूल व एकता स्पोर्ट्स अकॅडमीचे मान्यवर उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
आज आपण संडे सायकल या अभियानांतर्गत आपण सहभागी केला, मग याच्याबद्दल पण आपला खूप खूप अभिनंदन.
ऑन सायकल.
मला असं वाटतं ही फक्त संडे ना करून फक्त संडे होय मंडे म्हणजे जेवढा काही कधी पण असे प्रयत्न करणे अपेक्षित आहे.
प्रयत्न करणार.
आणि मला असं वाटतं की मी दररोज जेव्हा मी इकडून जातो, मग आपले कोच आणि ट्रेन करतो, मग ते चांगल्या प्रमाणे ते मुलं काम करतोय आणि म्हणजे ट्रेनिंग करतोय.
सर, आम्ही राहतो इथं.
आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की आपल्या अभ्यास सोबत आपला ह्याच्याबद्दल म्हणजे आपला फिटनेसबद्दल पण आपला खूप खूप महत्त्व आहे. कारण मला असं वाटतं आपण एक ठिकाणी फक्त बसून बसून अभ्यास करणार आहे, त्याच्याऐवजी तुम्ही स्पोर्ट्स खेळून काहीतरी अभ्यास करून घेणार आहे, तुम्हाला जास्त प्रोडक्टिव्हिटी मिळणार आहे. असं 100% मी स्वतः माझी लाईफमध्ये अंमलबजावणी केली आहे आणि तुम्हाला पण हेच सांगतो. आणि परत आपली फिटनेस वगैरे, आपला कुठला पण स्पोर्ट असेल, आपण याच्याबद्दल सहभागी व्हावं. आणि परत मी एकदा आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्व कोच आणि स्पोर्ट्स ऑफिसर वगैरे सर्वांचा अभिनंदन करतो आणि थांबतो. Thank you.